नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओसोबत. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत नांदेड जिल्ह्यामध्ये भरणाऱ्या दक्षिण भारतातील सर्वात मोठ्या माळेगावच्या यात्रेबद्दल. मित्रांनो, ही यात्रा खूप मोठ्या प्रमाणात भरते. ही यात्रा डिसेंबर ते जानेवारी या महिन्यांच्या दरम्यान भरते आणि ही यात्रा भरल्याच्या नंतर जे काही भक्त भाविक असतात ते लाखोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती दाखवतात. खूप मोठी गर्दी होते आणि खूप मोठी जत्रा त्या ठिकाणी भरत असते. नुसती यात्राच नसून मित्रांनो, त्या ठिकाणी शंकरपट म्हणजेच बैलगाडा शर्यत, प्राण्यांचा बाजार, गायींचा बाजार, बैल, घोडे, ससे, मांजरी असे बरेच प्रकारे पशुप्रदर्शन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भरले जाते. बरेच मोठाले आगस पाळणे, काही काही स्टॉल येतात त्या ठिकाणी आणि मोठ्या प्रमाणात जत्रा त्या ठिकाणी भरत असते. भरपूर असे स्टॉल लागले जातात. आणखीन बरंच काही त्या जत्रेमध्ये आपल्याला पाहण्यासारखं येतंय. मित्रांनो, माळेगावला हिजड्यांचं माळेगाव म्हणून पण ओळखले जाते, कारण त्या ठिकाणी पारंपरिकरित्या मुरलीचं नाव जास्त प्रमाणात घेतलं जाते आणि मुरलीचं नाव जास्त प्रमाणात घेत असल्यामुळे त्या ठिकाणी तृतीयपंथी लोक जे असतात त्या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचा सहभाग दाखवतात. त्या जत्रेचा आस्वाद घेण्यासाठी तृतीयपंथी लोक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी येतात. त्याच्यामुळं माळेगावला हिजड्यांचं माळेगाव म्हणून पण ओळखले जाते. मंडळी, माळेगावला कलेचं क्षेत्र म्हणून ओळखले जाते, कारण आहे माळेगावमध्ये फक्त महाराष्ट्रातून नाही तर बाहेरच्या राज्यामधून पण त्या ठिकाणी कलाकार येतात, त्यांची कला सादर करून दाखवतात. मोठमोठाले रंगमंच, मोठमोठाले सर्कशी, मोठमोठाले डान्सर त्या ठिकाणी येतात, डान्स करून दाखवतात, त्यांची कला सादर करून दाखवतात. त्यामुळे हे पूर्ण जी जत्रा आहे ते एक नंबर असे रंगल्या जाते आणि मोठ्या उत्साहामध्ये ही जत्रा साजरी केल्या जाते. माळेगाव हे अंदाजे नांदेडवरून सत्तावन्न किलोमीटर अंतरावर आहे. त्या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला शासनातर्फे एस टी बस सोडल्या जातात. कंटिन्यू एस टी बस चालू असतात. एस टीने पण जाऊ शकता तुम्ही किंवा तुमच्या प्रायव्हेट वाहनाने पण जाऊ शकता. Private two wheeler, four wheeler नेऊ शकता. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर त्या वाहनांसाठी पूर्णपणे तुम्हाला पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. टू व्हीलरसाठी पन्नास रुपये पार्किंगची फीस द्यावी लागते आणि फोर व्हीलरसाठी शंभरच्या वरी किंवा शंभर रुपये द्यावे लागते. अशा प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर पूर्णपणे तुम्हाला त्या ठिकाणी टॉयलेटची व्यवस्था केलेली आहे आणि सगळं नियोजन एक नंबरपणे पार पाडलं जाते. या यात्रेमध्ये मोठमोठ्या प्रमाणात स्टॉल लावले जातात. आपल्याला जे घर उपयोगी असते वस्तू, प्रत्येक वस्तू त्या जत्रेमध्ये आलेली पाहायला मिळते आपल्याला. फक्त स्टॉल नाही तर आगस पाणी मोठमोठाले येतात, मौत का कुवा येतो त्या ठिकाणी, सर्कस येतात मोठमोठाल्या आणि आणखीन बरेच रोमांचकारी खेळ आपल्याला त्या जत्रेमध्ये आलेले पाहायला मिळतात. माळेगावच्या यात्रेमध्ये पशु प्रदर्शन भरते आणि त्या पशु प्रदर्शनामध्ये गाढव, घोडे, ससे, मांजरं आणखीन बरंच काही त्या प्रदर्शनामध्ये येते. प्रदर्शनासाठी पण येते आणि विक्रीसाठी पण येते. अंदाजे दहा हजारापासून बारा लाख रुपयापर्यंत या प्रदर्शनामध्ये घोडे येतात, विक्रीसाठी पण येतात आणि प्रदर्शनासाठी पण येतात.
तर मोठ्या प्रमाणात येतात. दोन हजार पंचवीसच्या माळेगावच्या यात्रेमध्ये जवळपास चोवीस लाखाचा शंकरपटामध्ये बैलजोडी आली होती पळण्यासाठी. मित्रांनो, माळेगावच्या यात्रेचं व्यवस्थापन जे असते ते पूर्णपणे नांदेड जिल्ह्याच्या परिषदेद्वारे पूर्णपणे पार पाडले जाते आणि असं सांगतात की अंदाजे दीडशे वर्षापासून ही यात्रा कंटिन्यू भरत आलेली आहे. खंडोबाच्या मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर मेन देवळाच्या समोर आपल्याला देवाचा घोडा बघायला मिळतो, त्याची पूर्णपणे मूर्ती आहे आणि आतमध्ये देवारा देवळाच्या गाभाऱ्यामध्ये गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला खंडोबाची आणि म्हाळसा राणीची चांदीची मुखवटे बघायला मिळतात. माळेगावच्या यात्रेमध्ये खंडोबाची पालखी निघते आणि ती पालखी जी असते ती नगर प्रदक्षिणा करून पूर्णपणे नगरस्वारी केल्या जाते. प्रदक्षिणा करून झाल्याच्या नंतर देवस्वारी करण्यात येते. मंडळी, दक्षिण भारतामध्ये फेमस असलेल्या अशा या ठिकाणाबद्दल, माळेगावच्या यात्रेबद्दल आपण संपूर्णपणे माहिती जाणून घेतली. ही माहिती कशी वाटली तुम्हाला आम्हाला नक्की कळवा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.